आज उरळ बुद्रुक आणि उरळ खुर्द या गावात मोदी सरकारचा विकास रथ आला होता आणि त्या रथाला आम्ही मोदी सरकार असं स्पष्ट नाव पाहिलं आणि त्या ठिकाणी आम्ही मोदी सरकारचा मोदी सरकार या नावाचा विरोध त्या ठिकाणी दर्शवला आहे. आम्हाला त्या ठिकाणी भारत सरकार स्पष्ट अक्षरात पाहिजे होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की बा हे जो रथ आहे हा जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीने आहे, परंतु या जर विकासाच्या संकल्पना मोदी सरकार जर मांडत असेल तर मोदी सरकार नसून भारत सरकार या नावाखाली त्यांनी विकासाच्या संकल्पना मांडायला पाहिजे. आमचा मोदी सरकार या शब्दाला विरोध आहे, भारत सरकारला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. या आज उरळ बुद्रुक आणि उरळ खुर्द या गावात शेतकरी पुत्र गोपाल पोरे, बाळापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष दीपक पोरे आणि प्रवीणभाऊ माळी यांनी काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.